आम्ही दोन दिवस अगोदर एकदा वडापाव केला आणि एकदा पावभाजी केली, तरी पण पाव शिल्लक राहिले, त्याच्यामुळं तिखट नको म्हणायलेत. तर आता मी याचा गोड पदार्थ बनवणार आहे. असे पाच सहा पाव शिल्लक असेल तर तुम्ही छान याचा गोड पदार्थ बनवू शकता. हे पाव आपण मिक्सरला दूध एक वाटी दूध एक ते दीड वाटी दूध टाकून छान असं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे या पावाची. जरा बारीक पाव करायचे म्हणजे छान बारीक होतात. तुम्हाला आवडतं ती ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, काजू, बदाम, पिस्ता, आणखीन तुम्ही खारीक असं घेऊ शकता. आणि हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि चांगलं तुपामध्ये भाजण्यासाठी. तर आता एका दुसऱ्या पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घेतलेला आहे. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजायचे, जास्त करपू द्यायचे नाहीत, कारण आपल्याला ते त्याच्यातच ठेवायचे, त्याच पॅनमध्ये आपल्याला पुढचा पदार्थ करायचा आहे. त्यामुळे हलकंसं भाजायचं आणि ते एक साईडला करून घ्यायचं आहे. परत त्याच पॅनमध्ये आपल्याला चांगलं अर्धी वाटी तूप टाकायचं आहे. आता इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, या तुपामध्येच गरम झालेल्या अर्धी वाटी साखर टाकून कॅरमल करून घ्यायचं आहे. गरम झालेला तुपात साखर टाकली की कॅरमल होतं आणि लगेच आपण केलेली पेस्ट पावाची दुधाची त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि चांगलं तूप सुटेपर्यंत, चांगलं चिकटपणा येईपर्यंत, जसं आपण रव्याचा शिरा बनवतो त्या पद्धतीनं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. वेलची पूड टाकायची आहे आवडीनुसार आणि चांगलं परत हलवायचं आहे. थोडं थोडंसं तूप सुटायला लागलं की म्हणजे आपला पावाचा शिरा तयार व्हायला लागलेला आहे असं समजायचं. फक्त करपू द्यायचं नाही, चिकटपणा आला कीच काढून घ्यायचं. मस्त असा आपला शिल्लक पावाचा शिरा छान तयार झालेला आहे. आणि असं कॅरमलमध्ये केल्यानंतर दिसायलाही सुंदर कलर येतो त्याला आणि चवीलाही भन्नाट लागतो. नक्की करून बघा अशा शिल्लक पावाचा शिरा मस्त होतो. रव्याच्या शिऱ्यापेक्षाही टेस्टी असा पावाचा शिरा आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.